नमस्कार मित्रांनो, जय आरसीएम. मी Vikas Deshmukh, Ahmednagar. RCMच्या माध्यमातून मागील 5 वर्ष मी काम करत आहे. अतिशय असा एक प्लॅटफॉर्म की सर्वसामान्य माणसाला श्रीमंतीकडे घेऊन जाणार, सर्वसामान्य माणसाला रिटायरमेंटचे आनंद देणारा, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी ख्याली खुशालीचं जीवन जगवण्याचा मार्ग दाखवणारा व्यवसाय म्हणजे RCM. ज्या ठिकाणी मीठ, मिरची, मसाले, हळद, पेस्ट, ब्रश, साबण वापरून आपण आपल्या जीवनात आनंद घेऊ शकतो, पण आपल्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा याच्यामध्ये खूप काही असं काम करून एक गिफ्टच्या स्वरूपामध्ये देऊ शकतो. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्या व्यवसायामध्ये कमी भांडवल लागतं किंवा विचार केला तर भांडवलच लागत नाही, अशा कमी भांडवलामध्ये किंवा बिनभांडवली व्यवसायामध्ये आपण सहभागी होऊन हा जो अभियान आहे या अभियानामध्ये तुम्ही तुमचं जीवनमान उंच करू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की याची खूप काही माहिती आहे की एक असं म्हटलं जातं, पहिल्यांदा विचार निर्माण होतो, त्याच्यानंतर त्या विचारावर आपण एक प्लॅन तयार करतो आणि त्या प्लॅनवर ॲक्शन होते आणि ॲक्शन झाल्यानंतर त्याचा परिणाम मिळतो. अशाच प्रकारे आपण RCM का करायचं, कसं करायचं याचं मार्गदर्शन तुम्हाला आमच्याकडून मिळेल. त्याचप्रमाणे त्याच्या तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी आमची टीम आहे आणि त्याचा परिणाम जो येतो तो आर्थिक स्वरूपामध्ये तुम्हाला आर्थिक आझादीकडे घेऊन जातो. अतिशय खूप चांगला व्यवसाय आहे जो तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्या स्वभावानुरूप तो करता येईल आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आणि तुमच्या सभोवतालच्या जे काही आता लोक कामाच्या शोधात आहे किंवा जीवनमान उंच करण्यासाठी काहीतरी ॲडिशनल करू इच्छिता, अशा लोकांना योग्य मार्गदर्शन करून तुम्ही या व्यवसायामध्ये प्रगतीच्या शिखरावर नेऊ शकता. तरी ह्या RCM अभियानचा आपण सर्वजण फायदा घ्या, हीच मी तुम्हाला माझ्या माहितीनुसार सांगू इच्छितो. मी Vikas Deshmukh, Ahmednagar, 8805373710.